नेटकऱ्यांना स्क्रोल करताना एखादा Video आवडला तर तो Video नेटकरी अनेकांना शेअर करतात आणि हे Video घराघरात जाऊन पोहोचतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर असाच एक हृदयस्पर्शी Video ज्यातून एक श्वान म्हणजेच अम्मू आहे प्रेक्षकांच्या घरोघरी व मनोमनी पोहोचली आहे. तुम्ही व्हायरल व्हिडिओमध्ये बघू शकता अम्मू घराच्या दारात कशाची तरी वाट पाहत बसली आहे. काही वेळाने Video जसा पुढे जातो अम्मूच्या दाराशी एक केळी ट्रक भरून येतो आणि रोजच्या ग्राहकाला म्हणजेच अम्मूला केळी विक्रेता केळं देऊन जातो. अम्मू या केळी विक्रेत्याला तिच्या लहानपणापासून ओळखते आणि ती दररोज बरोबर ठराविक वेळी केळी विक्रेत्याची वाट बघत असते आणि केळी विक्रेता सुद्धा अम्मूला प्रेमाने रोज एक केळ देऊन जातो. The pawsome life of Ammu या युजरवर हा सुंदर Video पोस्ट केला गेलाय. अम्मू आणि तिचा केळावरील प्रेम असं या व्हिडिओला कॅप्शन दिलंय. या व्हिडिओला 7.5 लाखाहून अधिक व्ह्यूज व लाईक्स आहेत. तसेच हा Video 3264 लोकांनी शेअर केला असून नेटकऱ्यांना हा Video आवडला असून त्यांनी कमेंट्स देखील केले आहेत. तुम्ही प्राण्यांवर जितकं प्रेम कराल त्यापेक्षा जास्त ते तुमच्यावर करतील. प्राण्यामध्ये माणसांपेक्षा जास्त प्रेम असतं आणि त्यांना सुद्धा आपल्यासारख्या प्रेमाची गरज असते.